नमस्कार. आता महाजनांच्या घरी रंगपंचमीचा कार्यक्रम होणार असतो, म्हणून आकाश पारितोषला मेसेज करतो की इथे आमच्या घरी रंगपंचमीसाठी तू, बाळ आणि अमोली नक्की या. तेव्हा इकडे आता पारितोष त्याला ओके असा मेसेज पाठवतो आणि अमोलीला म्हणतो, आपल्याला ना आकाशभूमीकडे धुळवड खेळायला जायचं आहे. तेव्हा अमोली म्हणते, काय गरज आहे, आपलं घर आहे ना, आपण आपल्या घरी खेळूया. तेव्हा पारितोष म्हणतो, अमोली असं काय करतेस, अगं आकाशला वाईट वाटेल, त्याने मला एवढं इन्व्हाइट केलं आहे, आपल्याला गेलंच पाहिजे. तेव्हा आता अमोलीला राग येतो. अमोली म्हणते, जायचं असेल तर तू जा. मग पारितोष तिची समजूत काढतो आणि म्हणतो, असं काय करतेस अमोली, चल ना, अगं त्यांनासुद्धा बरं वाटेल. तेव्हा अमोली तयार होते आणि दोघंही बाळाला घेऊन इकडे महाजनांच्या घरी येतात आणि रंग उडवण्याचा कार्यक्रम चालू होतो. आकाश आणि भूमी एकमेकांना प्रेमाने रंग लावतात. पारितोष आणि अमोलीसुद्धा एकमेकांना प्रेमाने रंग लावतात. त्यानंतर आजी म्हणते, आज ना मी बाळाची दृष्ट काढते, बाळाला कोणाची दृष्ट लागू नये म्हणून आजी बाळाची दृष्ट काढते. तेव्हा अमोली म्हणते, खूप छान काम केलं तुम्ही आजी, माझ्या बाळाला खूपच दृष्ट लागते. त्यानंतर आता इथे सर्वजण थंडाई पित असतात आणि भूमीला थंडाईमधून भांग देण्यासाठी पौर्णिमा आणि निलांबरीने भांगेच्या गोळ्या आणलेल्या असतात आणि त्या थंडाईमध्ये मिक्स करतात. आता ती थंडाई भूमीकडे घेऊन जात असताना ते दोन्हीही ग्लास रागिणी उचलते आणि गटागटा पिऊन टाकते. आता रागिणीला थंडाईमधून भांग दिल्यामुळे तिला भांगेची हळूहळू नशा चढू लागते आणि भांगेची नशा चढल्यावर ती सगळ्यांसमोर सत्य ओकते. तो ग्लास फेकून देते आणि म्हणते, थांबा थांबा मी सांगते, हे पारितोषचं बाळ आहे, हेच बाळ भूमीचं आहे, हे भूमीचं खरं स्वतःचं बाळ आहे, कारण हे बाळ मी हॉस्पिटलमधून अदलाबदली केलं होतं. हे भूमीचं बाळ, ही भूमीची मुलगी मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात नेऊन ठेवली होती आणि भूमीच्या शेजारी मेलेलं बाळ आणून ठेवलं होतं. ते ऐकून आता रागिणीचं बोलणं ऐकून आकाशभूमीच्या पायाखालची जमीन सरकते. पारितोष आणि अमोलीला सुद्धा मोठा धक्का बसतो. आकाश पुढे येतो आणि म्हणतो, आत्या काय बडबडतेस तू? तेव्हा आत्या म्हणते, हो असं मी खरं सांगते तुम्हाला सगळ्यांना, हे पारितोषकडे जे बाळ आहे, पारितोषची मुलगी, ही त्यांची नाही आहे हे आणि आधीच आपल्याला माहीत आहे. ही त्यांना महादेवाच्या मंदिरात भेटली आहे. ही दुसरी तिसरी कोणी नसून ही आकाशभूमीचीच मुलगी आहे. आता हे सत्य ओकताच आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश पुढे येतो आणि रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला असं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठेवण्याची, अगं लाज नाही वाटली तुला? आता आ एक आकाशच्या एका झापडीमुळे रागिणीची नशाच गेलेली असते.
रागिणी ही शुद्धीवर येते आणि बघते तर काय, आपण भांगेत सगळं सत्य ओकलेलं आहे. निलांबरी आणि पौर्णिमासुद्धा हादरतात आणि त्यासुद्धा म्हणतात, काय केलं यांनी, यांनी पूर्ण वाट लावून टाकली आपल्या प्लॅनची, प्लॅनचे बारा वाजवले. आता भूमीला आई म्हणणारं कोणी नव्हतं, आता भूमीला तिचं हक्काचं बाळ परत मिळालं आहे. हे फक्त आणि फक्त या रागिणीमुळे, म्हणून पौर्णिमा आणि निलांबरीला खूपच राग येत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.